केस गळणे थांबवण्यासाठी घरगुती उपाय. नमस्कार मैत्रिणींनो, Natural Beauty या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हीही केस गळण्याच्या समस्येमुळे परेशान आहात का? आज आपण केस गळणे थांबवण्यासाठी घरगुती उपाय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपल्या घरातील कोरफड व कांदा या दोन्ही वस्तू लागणार आहेत. सर्वात आधी आपल्याला कोरफडीचा गर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक कांदा घेऊन त्याला व्यवस्थित किसून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. कोरफडीचा गर व कांदा एकत्र करून व्यवस्थित केसाला लावून घ्यायचा आहे. एक तास झाल्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हा उपाय तुम्ही आठवड्यातून एक वेळेस तरी करावा, त्यामुळे केस गळणे थांबून केसाची वाढ होईल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.